नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मित्राकडूनच घात झालाय, आंदोलन केलं, अंत्यविधीला आला आणि शेवटी मित्रच या संपूर्ण प्रकरणात मोठा दुवा ठरलाय. काय आहे संपूर्ण प्रकरण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, पोलीस आणि सी I D यांना तीन गुन्हेगार हे वॉन्टेड लिस्टमध्ये यांना ठेवलेलं होतं. त्यामध्ये सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन लोक आणि या तीन आरोपींचा कसून असा शोध पोलीस घेत होते. कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. सुधीर सांगळे, सुदर्शन घुले या दोघांना सी I D आणि पोलिसांनी पकडलेलं आहे. त्यांच्यासोबत आणखी एकालाही पकडलेलं आहे, त्याचं नाव आहे सिद्धार्थ सोनवणे. तर सुदर्शन घुले जो मुख्य आरोपी आहे आणि सुधीर सांगळे तसेच सिद्धार्थ सोनवणे जो तिसरा नवीन आरोपी पकडण्यात आला आहे तो सिद्धार्थ सोनवणे हा पकडण्यात आला. आता हा सिद्धार्थ सोनवणे कोण आहे, त्याचबरोबर Santosh Deshmukh यांचा तो मित्र कसा होता आणि त्यांच्या अंत्यविधीला देखील तो आलेला होता, त्याचबरोबर आंदोलन जे झालं त्या आंदोलनातही तो सहभागी झालेला होता आणि त्यानंतर या सिद्धार्थला पकडण्यात आलेलं आहे आणि त्यांनी त्याला का पकडण्यात आलेलं आहे याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओमधनं घेतो आहोत. तर मंडळी, सुरुवात करूयात, बघूयात. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये होते. त्यात सिद्धार्थ सोनवणेला अचानक अटक करण्यात आली आहे आणि त्याला देखील आता या दोघांच्या सोबत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर हे सर्व मंडळी अटक झालेले आहेत आणि यांना अटक करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. मुख्य आरोपी म्हणून सुदर्शन घुले याचं नाव समोर येत आहे. तर मित्राकडूनच घात झाल्याचं हे सगळं प्रकरण आहे. सिद्धार्थ सोनवणे याला अटक करण्यात आली. आता का अटक करण्यात आली आहे, तो या आंदोलनाच्या दरम्यान का सामील झाला, त्याचबरोबर अंत्यविधीलाही आला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यामध्ये आहेत. तर संतोष सोनवणे यांचा खून झाला, हत्या झाली आणि त्यानंतर मस्साजोग गाव परिसर, केज तालुका, परळी तालुका, बीड जिल्हा एवना संपूर्ण महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटले. बीड जिल्ह्यात मोठमोठी आंदोलनं झाली. या आंदोलनाच्या दरम्यान लाखोंच्या संख्येने समाज एकत्र झाला आणि Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी संपूर्ण समाज हा एकत्र आलेला होता. त्यामध्येच हा सिद्धार्थ सोनवणे देखील एकत्र आलेला होता. मंडळी, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी डोणगाव टोल नाका या परिसरातून संतोष सोनवणे यांची गाडी गेल्याचे व्हिडिओज, फोटोज बाहेर आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना नंतर किडनॅप करून त्यांच्यावरती अमानुष पद्धतीनं अत्याचार करत बोरगाव दैठणा रोडवर त्यांचा मृतदेह फेकून देण्यात आलेला होता. त्यानंतर समस्त गावकरी, तालुका, जिल्हा हा हादरून गेलेला होता आणि प्रोटेस्ट झाले, त्यानंतर आंदोलनं झाले. या आंदोलनामध्ये हा सिद्धार्थ सोनवणे हा सामील झालेला होता. तर मस्साजोग मस्साजोग या गावच्या कामासाठी संतोष देशमुख हे नेहमी अग्रेसर होते. मंडळी, वृक्ष लागवड तसेच इतर गोष्टींसाठी मस्साजोग ग्रामपंचायतीला तब्बल दीड कोटी रुपयांचं बक्षीस हे संतोष देशमुख यांच्या कार्यकाळात मिळालेलं होतं आणि त्यामुळे ते गावचे एक महत्त्वाचे नेते म्हणून पुढे येत होते. त्याशिवाय गावातील जनतेला, गावातील युवकांना त्यांचा भक्कम असा आधार होता आणि याचमुळे ते गावकऱ्यांचे प्रिय होते. संतोष देशमुख हे मूळचे बार्शी मधील होते. बार्शी तालुक्यात त्यांचं गाव होतं. त्या ठिकाणी त्यांचं शेत असल्याची माहिती समोर येते. त्यांच्या आजोबांनी म्हणजेच संतोष देशमुख हे त्यांच्या मामाच्या गावी म्हणजेच मस्साजोगला मामाच्या गावी राहायला आलेले होते आणि या ठिकाणी आल्यानंतर ते तीन टर्म या मस्साजोगचे सरपंच राहिले होते. एक चांगला संपर्क, जनसंपर्क त्यांनी त्यांच्या परिसरात निर्माण केलेला होता. त्यामुळे सर्वच जण त्यांना एक चांगले व्यक्ती म्हणून ओळखायला लागलेले होते. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये सिद्धार्थ सोनवणे याने जे काम केलंय त्यामुळे संतोष देशमुख यांचा घात झाल्याचं समोर येत आहे. तर सिद्धार्थ सोनवणे हा संतोष देशमुख यांचा मित्र होता, सोबतच ते असायचे, त्यामुळे त्यांच्या लोकेशन्स, त्यांच्या सगळ्या गोष्टी याला माहिती होत्या. आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी संतोष देशमुख हे कोणत्या गाडीमध्ये आहेत, कुठून कुठे चाललेले आहेत याची सगळी माहिती सिद्धार्थ सोनवणे यांच्याकडे होती आणि सिद्धार्थ सोनवणे याने ती माहिती आरोपींना दिल्याचं सांगितलं जातं. आता या माहितीमुळे किंवा या टीपमुळे संतोष देशमुख यांचा त्या दिवशी अमानुष पद्धतीने बळी गेलेला आहे. त्यांचं अपहरण झालं, त्यांचं लोकेशन या सिद्धार्थ सोनवणेमुळे आरोपींना मिळालं अशी माहिती समोर येते आणि त्याचं लोकेशन मिळाल्यामुळे आरोपींनी त्याचं त्यांचं अपहरण केलं आणि अपहरण करून नंतर अमानुष पद्धतीने त्यांच्यावर अत्याचार केले, त्यांना मारहाण केली आणि त्यांचा नंतर खून झाला. तर या संपूर्ण प्रकरणात सिद्धार्थ सोनवणे हा पहिली दोन ते तीन दिवस गावातच होता आणि त्यामुळे जी आंदोलनं झाली त्या आंदोलनालाही तो उपस्थित राहिलेला होता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Santosh Deshmukh यांचा अंत्यविधी ज्यावेळेस झाला त्या अंत्यविधीमध्ये देखील तो उपस्थित होता आणि आंदोलनात मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, मारेकरी पकडले गेले पाहिजे अशा याचं आंदोलन देखील तो करत होता. परंतु त्याने दिलेली ती टीप आणि त्यामुळे झालेला हा संपूर्ण प्रकार आणि घात असं आपण म्हणू शकतो. तर जसं त्याला कळालं की पोलीस आपला देखील शोध घेत आहेत, पहिले दोन दिवस तो गावातच होता, त्यानंतर पोलीस आपला शोध घेत आहेत, आपण टीप दिली आहे, पोलिसांना कळालेलं आहे आणि पोलीस आपल्याला केव्हाही उचलू शकतात हे त्याला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस त्याने थेट मुंबई गाठलं आणि मुंबईमध्ये तो तब्बल पाच वेगळे वेगळे सिम कार्ड वापरत आपलं लोकेशन बदलत होता. त्यामुळे त्याला पकडणं किंवा त्याला जेरबंद करणं हे देखील पोलिसांना प्रचंड जड जात होतं. शेवटी कल्याण या ठिकाणी एका रसवंतीवर तो आढळला. मैदानातील एक रसवंती होती, त्या मैदानाच्या रसवंतीच्या तिथे तो आढळला आणि पोलिसांनी त्याला जेरबंद केलं आणि नंतर केज पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. तर अशा पद्धतीने या सिद्धार्थ सोनवणे याचा पोलिसांनी या आरोपींमध्ये समावेश केलेला आहे. जे तीन मुख्य आरोपी ज्यांची वॉन्टेड म्हणून लिस्ट जारी करण्यात आली होती त्यात आता सिद्धार्थ सोनवणे हा देखील सापडलेला आहे. अशा पद्धतीनं जो मित्र Santosh Deshmukh यांचा होता या मित्राने दिलेल्या टीपमुळे मोठा अनर्थ घडलेला आहे आणि त्यामुळे देखील त्याला या प्रकरणात आता दोषी ठरवलेला आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. या फोटोंचे सौजन्य बोलभिडू. धन्यवाद.